कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणार शेतकरी मित्रांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता या ठिकाणी मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहिलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट ही आता पंधरा जुलैनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार. या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ हे आता पंधरा जुलैनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार. या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव पण पंधरा जुलैनंतर असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे आपल्याला पंधरा जुलैनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव दिसणार आहे या ठिकाणी प्रचंड बदल. आणि हा जो बदल पंधरा जुलैनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात आपल्याला दिसणार आहे, तर या बदलामुळे पंधरा जुलैनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा नक्की कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो, जर याबद्दल आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर वाचू तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. जिथं व्हिडिओ पाहत असताना आपल्याला आवडल्यासारखं वाटेल तिथं लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. मला माहीत नाही की असं काय घडतंय की आपण व्हिडिओला पाहत असताना लाईक करता, शेअर करतात, पण चॅनलला सबस्क्राईब करायचं काय विसरतात. तर आपल्यासारख्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मेहनतीने व्हिडिओ बनवून ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवत असतो, त्यामुळे माझ्या मेहनतीला बघून प्लीज शाबासकी व प्रोत्साहन म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, ज्यामुळे आम्हाला प्रोत्साहन मिळते व आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्याला या ठिकाणी वेळेवरती सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव जे आहेत त्यांच्यासाठी सध्याचा हा महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता पंधरा जुलैनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. पण पंधरा जुलैनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे पंधरा जुलैनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार कांद्याचा भाव आणि जो बदल पंधरा जुलैनंतर होणार तर या बदलामुळे पंधरा जुलैनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचेल आणि या बदलामध्ये मग आपण कांदा विक्री ही करायला पाहिजे की थांबायला पाहिजे हे सगळं आता या ठिकाणी आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याची ही महत्त्वाची अपडेट आहे की पंधरा जुलैनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार कांद्याचा भाव. पण पंधरा जुलैनंतर काय घडणार तर लक्षात घ्या, पंधरा जुलैनंतर असं मानलं जात आहे की बांगलादेशची बॉर्डर ही खुली होणार आहे आपल्या कांदा निर्यातीसाठी. बांगलादेश हा जगातील सर्वात महत्त्वाचा कांदा खरेदी करणारा देश असल्यामुळे भारताची बांगलादेशला कांदा निर्यात झाली की लगेचच मागणी आणि पुरवठ्यात गॅप निर्माण होऊन देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी संकेत निर्माण होते. आणि ही जी आहे तर मित्रांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की ज्यामुळे पंधरा जुलैनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलू शकतो कांद्याचा भाव. याला जोडून आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की बिहारच्या निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून मोदी सरकार पंधरा जुलैनंतर देशांतर्गत बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात बोनस देऊन कांद्याची खरेदी करताना दिसू शकते. कारण मोदी सरकारला माहित आहे की ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात कांद्याचे बाजारभाव प्रचंड वाढू शकतात. मग हे वाढलेले कांद्याचे बाजारभाव त्यांना बिहारच्या निवडणुकीत अडचणी निर्माण करताना दिसू शकतात. या अडचणीपासून स्वतःची सुटका व या ठिकाणी स्वतःच्या पक्षाची सुटका करून घेण्यासाठी बीजेपी सरकार या ठिकाणी जे आहे तर कांद्याची मोठ्या प्रमाणात पंधरा जुलैनंतर या ठिकाणी खरेदी करताना दिसू शकते. जशी जशी पंधरा जुलैनंतर मोदी सरकारची कांदा खरेदी सुरू होईल व बांगलादेशला निर्यात सुरू होईल, या दोन कारणांमुळे आपल्याला मागणी व पुरवठ्यात प्रचंड गॅप निर्माण होताना दिसेल आणि हाच गॅप कांद्याच्या बाजारभावाला तेजी प्रदान करेल व ही तेजी कांद्याच्या बाजारभावाला सुरुवातीला अडीच हजार व त्यानंतर तीन हजार पार घेत जात या ठिकाणी घेऊन जाताना दिसेल. परंतु पाच हजाराच्या भावासाठी मात्र तरीही आपल्याला ऑगस्ट सप्टेंबर महिन्याचा विचार करावा लागेल किंवा थांबावा लागेल. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या की पंधरा जुलैनंतर या दोन कारणामुळे कांद्याच्या बाजारभावात पाचशे ते हजार रुपयाची तेजी येऊ शकते आणि ही तेजी आता आपल्याला परवडते नाही परवडते हा आपला विषय राहिला. पण माझं मत आहे जुलै महिन्यात कांदा विक्री करू नका, ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात कांदा विक्री केली तर आपला होईल खूप खूप फायदा. भविष्यात देशातील बाजारात कांदा बाजारभाव कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. आणि आणखीन बघा, आपण या ठिकाणी व्हिडिओ लाईक केले, शेअर केले, चॅनलला सबस्क्राईब नाही केलं म्हणून सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथंच सतत. तर कांदा उत्पादक कास्तकार बांधून आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ शेती मित्राच्या माध्यमातून घेऊन येत राहील. तोपर्यंत सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता या ठिकाणी मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार व्यक्त.